नगर.
नगरवरून बोलताय का?
हो, छत्रपती संभाजीनगर.
अच्छा अच्छा अच्छा, बोला बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
सर म्हटलं आज तुमचा व्हिडिओ बघितला लाईव्हचा.
हा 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 हा.
तर मग 2-3 दिवसापूर्वीच्या बाजारभावामध्ये आणि आजच्या बाजारभावामध्ये थोडीफार बदल आहे म्हणून म्हटलं सरांना फोन लावून विचारून घ्यावं.
नेमकं बदल काय, म्हणजे नेमकं कमी जास्त काय वाटतंय?
जास्त वाटतंय सर आज, कारण 1800 2000 लोक गेले, तेच 1400 1300 लोक जात होते.
अच्छा, तुम्ही कुठल्या मार्केटचा बाजारभाव बघितले होते या आजच्या व्हिडिओच्या आधी?
आजच्या व्हिडिओ सोलापूरचंच बघितलं होतं ना सर.
होय का? <laughs> नाही, कसं आहे, हे जे व्हिडिओ मी पाठवले तर जे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरच्या प्रमाणे पाठवले आहेत.
हा. हा हा, आपण मग सरासरी 13-14 तर आहेच ना सर, असं पकडलं तर इथं हायेस्ट समजा आमच्याकडे इकडं नांदगाव म्हणून आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तर तिथं हायेस्ट 12 आणि 12.5 लयत लय 13 पर्यंत आहे हायेस्ट मोठा माल.
हो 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 हो. हा. 12-13 म्हणजे गोणीमधलं म्हणताय का ओपन मार्केट?
ओपन मधलं, ओपन मधलं.
ओपन मधलं हायेस्ट किती?
13 13.
अरे देवा, खूप डिफरन्स आहे.
आजच बाजार भाव आमच्या शेजारी नेलेले होते ना.
नाही, अजून आज तर उलट कालच्या पेक्षा कमी झालंय आमच्या इकडे. काल 2300 रुपयापर्यंत होत गेलं आमच्याकडे.
हा हा हा. हा का?
असं काही नाहीये, ऐका कसं आहे, गोणीमध्ये आणि इथला मध्ये जवळजवळ 3 ते 4 रुपयाचा फरक असतो, पण डिफरन्स मात्र भरपूर दिसून येतो.
हा
ठीक आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे आता सांगा.
हा हा. तर आमचं हेच म्हणणं होतं का समजा अजून 15 एक दिवसांनी किंवा एवढ्या महिन्यामध्ये ऑगस्ट मध्ये काही भावाची समजा काही हालचाल होईल का, जे स्थिर राहील बस?
हम्म, हम्म, हम्म. हा तर प्रत्येक शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही कांदा साठवण केलेले आहेत का?
हो, साठवून केलेलं आहे.
हो हो हो, अच्छा अच्छा, ठीक आहे. किती पाकिट अंदाजे?
200 पाकिट आहे सर.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी किती, म्हणजे मागच्या वर्षी किती होतं, आता किती आहे असं अंदाजे तुमच्या मत? प्रत्येक वर्षी 200 पाकिट ठेवलेले होते का मग मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी उत्पादनात जास्त वाढ आहे, असं काय तुमच्या फक्त वैयक्तिक तुमचं सांगा.
म्हणजे नाही नाही, म्हणजे काय आहे, समजा मागच्या वर्षी जुलै जून मध्ये समजा तर 3000 प्लस भाव झालते मागच्या वर्षी.
हा हा हा.
तर या वर्षी फार जुलै गेला, जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट आला तरी भाव समजा वाढलेच नाही ना.
हो हो.
तर मग शेतकऱ्याचं म्हणणं काय झालं तर बाबा कांद्याच्या चाळा आपण भरलेला आहे तर त्या खराब होऊ राहिल्या, म्हणजे खराब व्हायला लागल्या आता सध्याच्या पिरियडला.
हो हो, तेच प्रश्न. हा ठीक.
त्याच्यामुळं तर मग त्यांचं म्हणणं काय हो शेतकऱ्याचं, का जे आपल्या हाताशी लागल ते पैसे करून घ्या, असं म्हणणं आहे त्यांचं.
एक मिनिट एक मिनिट. कसं आहे, या वर्षी सांगतो तुम्हाला.
हा.
यावर्षी काय सीन झालेला आहे की मे महिन्यामध्ये पाऊस पडला.
हो.
त्यामध्ये जवळजवळ 10 ते 15% शेतकऱ्यांचा कांदा भिजला. ठीक आहे.
सर 10 ते 15% नाही सर, कमी जास्त 30-35% कांदा जागेवर सडला. ते आपल्याला ना एक सुद्धा कांदा हातात नाही आला.
<laughs>
माझा स्वतःचा 100 क्विंटल कांदा जागेवर सडला.
असं आहे. अच्छा, तो कसं आहे, काही भागात आहे सरासरी बघितलं, सरासरी टोटल.
हा.
हा, सगळीकडे पाऊस ना, काही सरासरी म्हणलं ना, जर आपण 20% धरूया, ठीक आहे. 100.
हा हा सगळे हा.
हा, परंतु मागच्या वर्षीपेक्षा जो काही या वर्षी जो आहे ना कांदा उत्पादनात जवळजवळ 35 ते 40% उत्पादन वाढ होतं. ठीक आहे.
वाढ होत. हा हा.
हा, त्यातले जे काही आहे ना, मग मागच्या वर्षीच्या तुलनेने 20% म्हणजे ते 20% कट केलं तर या 20% जास्त उत्पादन आहे समजा.
म्हणजे 15% समजा, 30-35%, 15%.
हा, 15%. हा, आणि त्यामध्ये आता काय होतोय की मागच्या वर्षी जो निर्यात चालू होता त्यामुळे आताच्या बघा जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये जो चाळीतला कांदा आहे ना, जवळजवळ 40% कांदा होता तो निर्यात झालेला होता.
हो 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 बरोबर.
हा, तो कांदा फक्त तोच कांदा आता आपल्याला वांदा करणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. कसं आहे आता तो जो जो तेवढा कांदा निर्यात व्हायला पाहिजे होता तो कांदा आहे तशी आहे.
हा हा
ठीक आहे.
हा
शेतकरी फक्त वाट बघतायत की निर्यात कधी होणार. फक्त निर्यात सुरू झाला की मार्केट चाळ फोडायचा. आता सध्या जी आवक आहे मागच्या वर्षीपेक्षाही या वर्षी आवक कमी आहे मार्केटमध्ये.
हा
काय माहिती आहे शेतकरी असं बी तसं बी दिवस चाललेले आहेत.
हा हा हा.
फक्त वाट बघायला लागलेत की बाबा जसं निर्यात सुरू होईल आपण लगेच मार्केटमध्ये कांदा घेऊया. मी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, ऐकून घ्या.
पण मग सर असं हा हा
कसं आहे, निर्यात होईल तेव्हा होईल.
हा हा
आता फक्त तुमच्याकडे 200-300 पाकिट कांदा आहे. ज्या ज्या एक एक शेतकऱ्याकडे 1000, 2-2, 3-3 हजार पाकिट आहे.
हो
त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही चाळ फोडा, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन या. कारण की उद्या चालू समजा तर निर्यात सुरू झाला तरी बाजारभाव वाढू शकत नाही, कारण की आवक मात्र वाढणार, त्यामुळे बाजारभाव स्टेबलच राहणार. असा आत्ताचे काही लेवल चालू आहे त्याच लेवलला राहणार.
हा
मग समजा इथून पुढे पाऊस जास्त प्रमाणात झाला, आता आहे पावसाचं वातावरण सुरू आहे, काही ठिकाणी पाऊस सुरू पडलेला आहे. मग हे जो काही वातावरण आहे सध्याला कांदा उत्पादनासाठी चांगला पूरक हवामान आहे. ठीक आहे, पोषित हवामान आहे. ठीक आहे. म्हणजे आमच्या भागामध्ये चांगला पेरणी झालेली आहे, लागवड व्हायला लागलेत.
हा हा
तिकडे पण तशीच परिस्थिती व्हायला लागलेत. समजा इथून पुढे, ठीक आहे, इथून पुढे पावसाचा जोर पकडला आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, पहिल्या आठवड्या, दुसऱ्या आठवड्यात आणि शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाने चांगला जोर पकडला तर 100% नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगला बाजारभाव वाढू शकतो जुन्या कांद्याला.
हो.
आता मात्र इथून जवळजवळ 20 ते 25 दिवस मध्ये बाजारभाव कुठं हालचाल होणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही.
समजलं मी काय म्हणतो?
हो हो. हा हा हा.
ठीक आहे. बांगलादेशमध्ये या आता इथून पुढे हळूहळू तिथे कांद्याची कमतरता भासणार. म्हणजे त्यांच्या तिकडे पण कांदा उत्पादन जास्त झाला होता आणि त्यांतला कांदा जो आतापर्यंत पोचला गेला, म्हणजे राहिला, टिकला तिकडचा कांदा.
हा.
त्यामुळं त्यांची कांदा आपल्या भारताची कांद्याची मागणी कमी झाली. कदाचित या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये मागणी वाढेल आणि कदाचित निर्यात सुरू होईल. ठीक आहे. ते पण दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये, म्हणजे शेवट आठवडा, म्हणजे ऑगस्टच्या शेवटी शेवटी. ठीक आहे.
हो.
हे झाले गोष्टी. पर ते आता झालं की बाबा निर्यात सुरू झाला म्हणजे लगेच बाजारभाव वाढणार तसं पण नाही. कारण दक्षिणेतला कांदा इकडे, नवीन कांदा इकडे यायला सुरुवात होतो मार्केटला.
हो हो.
हे कारण मग तुम्ही म्हणाल की साहेब दक्षिण मधलं किती म्हणून कांदा येणार आहे. काय आहे की इकडचा जो काही पश्चिम महाराष्ट्राचा जो कांदा आहे, इकडचा कांदा सगळं दक्षिणेकडे जातो, मग तिकडची मागणी कमी होणार.
हा.
समजते का तुम्हाला?
हो हो हो.
मग तिकडची मागणी कमी होणार म्हणजे एक प्रकारे निर्यात सुरू झालं तरीही बाजारभाव वाढू शकत नाही पहिले काही दिवस तरी, म्हणजे नेमकं परिस्थिती समजून घेईपर्यंत.
हा.
म्हणजे एकंदरीत पाहिलं असता ऑगस्ट महिन्यामध्ये बाजारभावामध्ये काय फेरबदल होणार नाही. 200-300 रुपये कमी होईल, 200-300 रुपये वाढेल, याच्या पलीकडे काहीच होणार नाही. हा, सरकारने काहीतरी चांगला निर्णय घेतला, काहीतरी निर्यातीबद्दल चांगलं धोरण आणले तर काहीतरी होऊ शकतो. परत शेतकरी संघटना, परत शेतकऱ्यांनी काहीतरी आंदोलन इकडं तिकडं काहीतरी केलं तरच कांद्यातले बाजारभावामध्ये फेरबदल होऊ शकतो, अन्यथा कुठलाही बदल होणार नाही. समजले?
हो सर.
हा, चालतंय घ्या. अजून काय प्रश्न आहे सांगा.
नाही नाही. आता हे टमाट्यामध्ये ना, टमाट्याचे समजा बाजारभाव कमी होते, पण या 2-3 दिवसापासून टमाट्याचे बाजारभाव खूप उठले ना.
हो ना, मग बरोबर आहे. पावसावर आहे.
हम्म.
2 ते 3 दिवस झालं सगळं पूर्ण महाराष्ट्रावर पाऊस चांगला पडला.
आणि पाऊस असा पडला की सगळे नदी नाले ओढे सगळे एक केले.
हा, अहो टमॅटोचा असा सीन आहे, लगेच पाऊस पडला की दुसऱ्या दिवशी टमॅटो सडतो, झाडं जातात.
हा हा. आणि त्याच्यामध्ये काय आहे, समजा पाणी निचरा होणारी जर जमीन असेल तर पाणी निघून जातं, पण काळपोटी जर जमीन असेल तर पाणी शोषून घेते ना मग झाड.
अहो पाणी निचरा असू द्या, पाणी निचरा असू द्या का असलं तरी बी ठीक आहे. पाणी नाही थांबलं तरी बी म्हणजे काही पावसानं पडतो तो जो टमॅटो आहे पूर्ण खराब होतो नंतर. ज्याची टिकवून क्षमता आहे ना ती कमी होऊन जाते.
हा हा, पाणी होत.
लगेच पाऊस पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशी तोडून मार्केटमध्ये विकावं लागेल.
हो
ना आता कसं सुरुवातीच्या पिरियडमध्ये विकलेत. आता त्याची काही जी बारीक लहान मोठा कांदा जे टमॅटो आहे ते पडलेलं असेल, ते नाश झालाय भरपूर शेतकऱ्यांचा.
हो हो हो.
मग त्यामुळे काय टमॅटोची मागणी वाढली, टमॅटोला बाजारभाव आला.
असं सीन आहे. पण आता हेच परिस्थिती बघा, आता कसं आहे, कांदा सांगतो तुम्हाला. आता जी काही सध्या जी लागवड आहे नवीन कांद्याची ती मस्त व्हायला लागली. ठीक आहे. रोपे वगैरे बऱ्यापैकी आहे.
हं.
जेव्हा परती हा मागच्या वर्षी जसं परतीचं पाऊस पडून नुकसान झाला होता, परत धुके पडले, हे सगळं पाऊ झालं होतं मागच्या वर्षी.
हो हो, आता सध्या तर बऱ्यापैकी आहे.
कसं आहे, कुठल्या ना कुठल्या शेतकरीला बलिदान दिल्याशिवाय कांद्याचा बाजार भाव वाढत नाही, लक्षात घ्या.
हम्म. हो.
असं सीन झालंय.
हम्म.
ठीक आहे, चालतंय.
हो सर.
अजून काय माहिती असेल तर निवांत कधी <laughs> व्हिडिओ वगैरे बघत चला. व्हिडिओ वगैरे कसे वाटतात?
हो हो तर व्हिडिओ मस्त असतात तुमच्यावाले.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल घ्या.
याच्या अगोदर पण एकदा फोन केलेला होता तुम्हाला मी.
अच्छा अच्छा, हां हां, चालेल चालेल, काय हरकत नाही घ्या.
हा. चालेल.
हां, हो हो.
हो, ठीक आहे सर, धन्यवाद.